नमस्कार मंडळी, मी आज आपल्यासमोर एक नवीन वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम घेऊन येत आहे. जरूर ऐका आणि कसा वाटला ते नक्की सांगा. मीरेची कृष्ण भक्ती तर आपल्या सर्वांना ज्ञातच आहे. सतत हरीच्या चिंतनात मग्न असलेल्या मीरेला जळी स्थळी सर्वत्र कृष्णच दिसतो. सारे जगच तिच्या लेखी कृष्णमय झालेले असते.
मृदुल करानी छेडित तारा, मृदुल करानी छेडित तारा, स्मरते रूप हरीचे मीरा. मृदुल करानी छेडित तारा, मृदुल करानी छेडित तारा.
या जगात माणूस निवारा आसरा शोधण्यासाठी उगीचच वणवण फिरत राहतो, पण प्रत्यक्षात त्याला प्रभू नामचिंतनातच स्वर्ग सापडतो, तिथेच त्याला किनारा गवसतो.
शोधिसी माणसा जगती व्यर्थ निवारा, नामात प्रभूच्या स्वर्ग साठला सारा, नामात प्रभूच्या स्वर्ग साठला सारा.
जगात खऱ्या अर्थाने निराधार असं कोणीही नाही. अगदी सोडून दिलेली अनाथ मुलेही वाढतात, मोठी होतात, स्वकर्तृत्वाने थोर बनतात. कुणाच्या तरी रूपाने देव त्यांचा वाली बनतो.
जगी जास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आबाळाचा तोच बारसाई, तोच बारसाई.
उघड्या डोळ्यांनी जर निसर्गाकडे पाहायला शिकलं तर त्यातील झाडे, वेली, गवताची पाती सुद्धा गाताना नाचताना आढळतात. पानापानातून, जललहरीतून इतकंच नव्हे तर दाही दिशातून एक सृष्टीचे संगीत ऐकू यायला लागते.
वाऱ्यावरती घेतल केरी गात चालल्या जललहरी, वाऱ्यावरती घेतल केरी.
कोकिळ म्हणजे भूतलावरील गंधर्वच जणू. त्याचा पंचम तर ऐकत राहावा. त्याच्या मधुर गायनाने सारी अवनीच भारावून जाते.
भूलोकीच्या गंधर्वा तू अमृत संगीत गा गा रे कोकिळा गा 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 रे कोकिळा गा.
पतितांना पावन करणारा, माता पित्यांची प्रतिमा ज्याच्या ठाई वसली आहे, जो साऱ्या चराचराचा आधार आहे, अशा परमेश्वराच्या दर्शनासाठी व्याकुळ होऊन भक्त काय म्हणतो ते पहा.
दर्शनासी का गालाविला उशीर, दर्शनासी का गालाविला उशीर, धरवेना धीर आता काही, धरवेना धीर आता काही, दर्शनासी का गालाविला उशीर, दर्शनासी का गालाविला उशीर.
अवघे विश्व आपल्या अस्तित्वाने व्यापून राहिलेल्या, माधव कन्हैया अशी विविध नामे ल्यालेल्या श्रीकृष्णाची महती जाणवून देणारे हे गीत.
कृष्ण गाथा एक गाणे जाणते वैखरी, एक तारी सूर जाणी श्री हरी जय श्री हरी, एक तारी सूर जाणी श्री हरी जय श्री हरी.
शरदाच्या चांदण्यात नहात आनंदाने नाचणाऱ्या गोपीजनांना वेड लावणारा गोविंदाचा पावा यमुनेच्या पाण्याला, वाऱ्याला, फुलांना, साऱ्यांनाच आनंदित करून सोडतो. तेव्हा काय वाटते?
शरदाचे चांदणे मधुबनी फुलला निशिगंध, तो गोपी जन वृंद वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद, वाजवी पावा गोविंद.
शहरात येऊन तिथल्या दिखाऊ वातावरणात मिसळून जाता जाताच जेव्हा खेड्यातील कौलारू घर, ती नदी, ती शेतातील कणसे या सगळ्यांची मधूनच एकदम कधीतरी आठवण येते आणि मनपाखरू त्या खेड्यात विहार करून येते.
आज अचानक एकाएकी मानस लागे तेथे विहारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू, खेड्यामधले घर कौलारू, घर कौलारू.
खऱ्या भक्ताच्या हाकेला देव ओ देतो, तो त्या भक्तासाठी दासही बनतो. संत जनाबाईचे उदाहरणच पहा ना.
जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी, तेथे चक्रपाणी धाव घेई, जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी.